नमस्कार. युधिष्ठिराचं तीर्थाटन लोमश ऋषीच्या आज्ञेनुसार चालू आहे आणि त्यांना तीर्थाटन करत करत अलंका अलकापुरीमध्ये, अलंकापुरी नाही, अलंकापुरीतून निघाल्यानंतर अलकापुरीत अर्जुनाची भेट होणार आहे. अर्जुनाच्या भेटीसाठी हे प्रवास करत तीर्थाटन करत निघालेले आहेत. मध्येच एका ऋषीने त्याला आणखी एक कथा सांगितली कौशिकची. कौशिकची कथा खूप महत्त्वाची आहे. म्हणजे युधिष्ठिराला जे ज्ञान मिळालं ना ते इथे खूप महत्त्वाचं ठरतं. कौशिक नावाचा एक विद्वान होता, ज्यानं तपाचरणाने ज्ञान प्राप्त केलं होतं, सिद्धी प्राप्त केल्या होत्या. या कौशिकाच्या सिद्धी प्राप्ती इतकी मोठी होती की केवळ झाडावर बसलेल्या पक्षाला आपल्या दृष्टिक्षेपाने तो भस्मसात करू शकत होता. इतकं मोठं ज्ञान आणि इतकी मोठी सिद्धी या कौशिकानं प्राप्त केली होती. पण या कौशिकाची मनशांती मात्र ठीक नव्हती. पुढे या कौशिकाला मनशांती मिळवण्याचं काम एका कसायानं करून दिलं होतं आणि एका स्त्रीनं करून दिलं होतं. मनशांती काय आहे ती कथा खूप प्रदीर्घ आहे, ती मी पूर्ण सांगणार नाही आहे, कारण ही ही कथा आपल्याला पुढे वेगानं नेली पाहिजे महाभारताची. त्याशिवाय आपल्याला महाभारताच्या कथेमधल्या अनेक गोष्टींची रहस्य कळणार नाही आहेत. कधी स्वतंत्रपणे या कौशिकाच्या कथेवरती आपण भाष्य करूया, स्वतंत्रपणे ती कथा सांगूया. आता हा कौशिक सगळ्या सिद्धींनी प्राप्त आहे, पण त्याची मनशांती मात्र ढळलेली आहे, त्याला मनाची शांती मात्र मिळत नाही आहे. अशा कौशिकाला कसाई आणि स्त्री दोन उपदेश करतात आणि सांगतात, तुला मनशांती हवी असेल तर तुला तुझी निश्चित कर्म पार पाडावी लागतील. कारण कौशिक सिद्धिप्राप्तीसाठी तपाचरणासाठी निघालेला होता, तो आपल्या माता पित्याला वाऱ्यावर सोडून. सिद्धी प्राप्त करायची आहे, पण आपल्यावर असलेली जबाबदारी कुटुंबाची, माता पित्याची, ती मात्र टाळता येत नसते. एक तर त्यांची व्यवस्था लावून जा, वाऱ्यावर सोडून जमणार नाही, किंवा त्यांच्या सोबत राहून काय तपाचरण करायचं आहे ते करा. तुमच्या जबाबदाऱ्या या तुमच्याच जबाबदाऱ्या आहेत आणि त्या तुम्हाला सांभाळल्याच पाहिजेत, हे लक्षात घ्या. आपण जर तसं करणार असू, म्हणजे जबाबदारी गेली वाऱ्यावर आणि मी आपला निघालोय, असं नाही जमत. म्हणजे अगदी भक्ती ही तेव्हा फळते जेव्हा आपण निवृत्त होतो. म्हणून लक्षात घ्या, वारकरी संप्रदायात सुद्धा असंच आहे, कामातून निवृत्त झाल्यावरच कामं करायची आहेत, म्हणजे भक्तीच्या मार्गाला जायचं आहे. Ashadhi आणि कार्तिकी या वाऱ्या निरुद्योगी माणसांच्या नाही आहेत. आपल्या सगळ्या जबाबदाऱ्यातून निवृत्त झाल्यावर त्या पार पडायच्या आहेत. अगदी ज्या वारकरी संप्रदायाचे संस्थापक संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांना मानलं जातं, त्या माऊलींच्या कुटुंबाची नावं जरा तपासून बघा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहिले आहेत निवृत्ती, पहिले निवृत्ती, दुसरे ज्ञानदेव, तिसरे सोपान आणि चौथे मुक्ताई. का बरं नाव असेल असं? निवृत्त होऊन ज्ञान मिळवलं नुसतं नाही, आपल्या नियमितच्या कामातून निवृत्त होऊन, निवृत्त हा शब्द वापरलाय हा, निवृत्ती. निवृत्ती कधी असते? तीस बत्तीस वर्ष सेवा केल्यावर निवृत्ती, वयाची अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्यावर निवृत्ती. हा, निवृत्तीचा अर्थ काय कळतो ना? सगळी कामं पूर्ण झाल्यावर निवृत्त होणं आहे, आधी नाही. आपल्या जबाबदाऱ्या पार पाडल्यावर निवृत्त होणं आहे. या निवृत्तीनंतर ज्ञान आहे आणि ज्ञान हाच सोपान आहे, पायरी आहे. कशाकडचा? मुक्तीकडे जाण्याचा. म्हणून निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. आणि मग सगळेच होतात, एकनाथ, नामदेव, तुकाराम, मग सगळेच. आपल्या नियमित कामातून निवृत्त होऊन भक्ती मार्गाकडे जायचं आहे. सगळं सोडून देऊन वाऱ्यावर टाकून जगा कसं जगायचं तसं म्हणून नाही, या सगळ्यातून निवृत्त व्हायचं आहे, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत. युधिष्ठिराला हेच शब्द सांगितला जातोय की कौशिकानं आपल्या जबाबदाऱ्या न पाडता तपाचरण केलं, सिद्धी मिळवली, शांती नाही. सिद्धी मिळवता येऊ शकेल, शांती मिळवता येत नाही. म्हणून तर हो चांगदेव हजारो वर्ष जगले म्हणे, पण ज्ञान मुक्ताईकडून घ्यावं लागलं, गुरु मुक्ताईला करावं लागलं. इथेच आहे ना ते गंमत खरी. तुम्ही नुसते सगळ्या जबाबदाऱ्या टाकून देऊन सिद्धी प्राप्त केलेले पुरुष झालात तर काही उपयोग नाही आहे. तुम्ही सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून सिद्धी मिळवणार असाल तर त्याला काहीतरी अर्थ आहे. युधिष्ठिराला हे खूप मोठं ज्ञान मिळतंय, खूप मोठं ज्ञान मिळतंय. म्हणजे तू युधिष्ठिरा निघालायस खरा, पण तुझ्या जबाबदाऱ्या तुला पार पाडायच्या आहेत. आई आहे, बायको आहे, भाऊ आहेत, सगळ्यांना दिलेलं वचन आहे, मुख्य म्हणजे हस्तिनापूरला एक चांगला सम्राट देणं आहे. या सगळ्या जबाबदाऱ्या तुला पार पाडायच्या आहेत. नुसतं असं हे होऊन जमणार नाही आहे. त्यामुळे युधिष्ठिराला एक महत्त्वाचं ज्ञान मिळत आहे की कौशिकासारखं सगळं सोडून देऊन सगळं सोडून देऊन नाही जमणार, त्या आपल्या निहित आणि निश्चित जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. युधिष्ठिर खूप शहाणा होऊ लागला या सगळ्या कथांच्या मधून. म्हणजे खरं तर वनवासाची प्रक्रियाच यासाठी असावी असं मला वाटतं. त्या एका चित्रपटात सांगितलंय बघा की राजा होण्याच्या आधी राजाला देशाटनासाठी निघावं लागतं. तो बाहुबली. आपण पिक्चर पाहतो, मजा पाहतो, गंमत बघतो, सगळ्या फायटिंग बिटिंग छान बघतो, नायक खलनायक वचन ही मेरा शासन हे पाहतो. पण जेव्हा बाहुबलीला राजा करायचं नक्की केलेलं असतं तेव्हा त्याला देशाटनाला जावं लागतं. देशाटनाला गेल्याशिवाय आणि देशातली सुखदुःख कळाल्याशिवाय त्याच्यावरची अंमलबजावणी राजाला करता करता येत नसते. म्हणून कदाचित युधिष्ठिराला चक्रवर्ती सम्राट होण्याच्या आधी वनवासातलं हे भटकणं या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठीच असावं. ईश्वर जी व्यवस्था करतो ना ती व्यवस्था त्यासाठीच असते.
म्हणजे युधिष्ठिर आणि पांडव राज्य सांभाळताना आपल्या सर्व ज्ञानांनी शक्तींनी परिपूर्ण झालेले आहेत. आपलं राज्य सांभाळता यावं यासाठीची व्यवस्था आहे. संघर्षाने राज्य मिळवलंय, अपमानानंतर राज्य मिळवलंय, खूप खस्ता खाल्ल्यानंतर राज्य मिळवलंय आणि हे राज्य मिळवणंच खूप आवश्यक असतं. आधी राजाला आपली शक्ती दाखवावी लागते. मी राजा बनण्यास पात्र आहे हे सिद्ध करावं लागतं, तेव्हा कुठे राजाला राजा होता येतं. राजाच्या पोटी जन्माला आला म्हणून राजा होता येतं असं कुणाला असे वाटत असेल ना, तर ते चूक आहे. राजाच्या पोटी नुसतं जन्माला येऊन भागत नाही. प्रभू रामचंद्रांचं राज राज्य कसं मिळालं हो? प्रभू रामचंद्र राज्यावर आरूढ झाले खरे, पण काय काय भोगलाय. राजा होणार हे कळल्यावर वनवासात जायची शिक्षा मिळाली आहे. राणा वनात राजस सुकुमार रूप राणा वनात फिरलाय, राक्षसांशी सामना केलाय, अनवाणी पायानं फिरावं लागलंय, पत्नीचा वियोग सहन करावा लागलाय, पत्नी परत मिळवण्यासाठी रावणासारख्या अत्यंत शूरवीर योद्ध्याला मारावं लागलंय आणि हे सगळं केल्यावर पुन्हा राजा होता आलाय. सोपं नाहीये राजा होणं. राजा होणं इतकं सोपं असतं वाटलं का? राजाच्या पोटी जन्माला आला की राजा झालं. सगळ्या चांगल्या राजांचं राजा होणं कसं आहे लक्षात घ्या. अनेक संकटातून जावं लागलंय, ज्ञान मिळविण्याच्या प्रक्रियेतून जावं लागलंय, आलेल्या संकटांना सामोरं जावं लागलंय, दुष्ट प्रवृत्तीच्या माणसांचा विनाश करावा लागलाय आणि मग राजा होता आलाय. इथे हीच कथा आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी युधिष्ठिरा तुला पार पाडाव्या लागतील आणि या सगळ्या कौटुंबिक जबाबदाऱ्या देखील पार पाडाव्या लागतील. म्हणजे तुला पुत्राचं महत्त्व समजावं लागेल, तुला दिलेला शब्द पाळावा लागेल. अशा अनेक कथा सांगितलेल्या आहेत ज्या कथांच्या मधून युधिष्ठिर अधिक परिपक्व होत चाललाय, त्याचं ज्ञान वाढत चाललंय आणि उत्तरेकडचा प्रवास देखील सुरू आहे. या प्रवासामध्ये युधिष्ठिरावर अजून एक संकट येणार आहे. ते संकट कोणतं ते पाहूया पुढच्या भागात.